नवीन सवय लावायचा प्रयत्न कोण नाही करत, बरोबर? आपण सगळेच ठरवतो की रोज व्यायाम करायचा, एखादं पुस्तक वाचायचं किंवा काहीतरी नवीन शिकायचं. सुरुवातीला तर काय एकदम जोश असतो, पण मग काही दिवसांतच सगळा उत्साह जातो आणि गाडी परत पहिल्या जागेवर येते. असं का होतं? म्हणजे एखादी चांगली सवय लावणं इतकं अवघड का असतं? याचं उत्तर आहे ना, ते आपल्याच मेंदूमध्ये दडलंय. चला, आज तेच शोधून काढूया. एक विचार करूया. समजा आपण ठरवलं की आजपासून रोज सकाळी लवकर उठायचं. पण झालं काय, दुसऱ्याच दिवशी अलार्म बंद करून आपण पुन्हा झोपून गेलो. तेव्हा मनात काय येतं? कसं तरी वाटतं ना? ही जी भावना आहे ना, ती आपल्या सगळ्यांच्या ओळखीची आहे. आणि खरं सांगायचं तर याच भावनेमध्ये आपल्या सवयींचं सगळं रहस्य दडलेलं आहे. तर मग चला, या संघर्षात थोडं खोलवर शिरून बघूया. जेव्हा आपण ठरवलेली एखादी गोष्ट आपल्याकडून होत नाही, तेव्हा आपल्या मनात पहिला विचार कोणता येतो? जरा आठवून बघा. बहुतेक वेळा तो विचार स्वतःबद्दलच, म्हणजे निगेटिव्ह असतो, नाही का? हो, बरोबर. आपण सरळ स्वतःलाच दोष द्यायला लागतो. अरे यार, माझ्याने हे कधीच होणार नाही किंवा माझ्यामध्ये ना ती विल पॉवरच नाहीये, असं काहीतरी म्हणून आपण स्वतःवरच टीका करतो. आणि आपल्याला काय वाटतं की असं स्वतःवर कठोर वागल्यामुळे पुढच्या वेळी आपण नक्कीच यशस्वी होऊ. पण विज्ञान मात्र काहीतरी वेगळंच सांगतं.
कारण आपण जे स्वतःशी बोलतो ना, ते आपलं शरीर ऐकत असतं. आणि आपला मेंदू त्यावर लगेच प्रतिक्रिया देतो. कशी? चला, आता तेच बघूया.
इथे ना आपल्यासमोर दोन रस्ते येतात. एक रस्ता आहे स्वतःवर कठोर होण्याचा आणि दुसरा आहे स्वतःला समजून घेण्याचा, म्हणजे करुणेचा. आणि खरी गंमत तर ही आहे की आपला मेंदू या दोन्ही रस्त्यांवर पूर्णपणे, म्हणजे पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने काम करतो.
बघा, जेव्हा आपण स्वतःला दोष देतो किंवा स्वतःवर चिडतो, तेव्हा आपलं शरीर एक हॉर्मोन तयार करतं. त्याचं नाव आहे कॉर्टिसॉल. हा आहे आपला स्ट्रेस हॉर्मोन. म्हणजे धोक्याच्या वेळी आपल्याला सावध करण्यासाठी आपल्या शरीरात एक अलार्म सिस्टम आहे ना, हा तोच हॉर्मोन आहे. पण सवय लावताना याचा काय संबंध, बरोबर?
हे ना एक दुष्टचक्र आहे. बघा कसं. आपण स्वतःला दोष देतो, त्यामुळे काय होतं? कॉर्टिसोल वाढतं. आणि इथेच खरा प्रॉब्लेम सुरू होतो. वाढलेला कॉर्टिसोल आपल्या मेंदूचा जो शिकण्याचा भाग आहे ना, त्याचा स्विचच बंद करून टाकतो. अक्षरशः बंद. आणि हे शटडाऊन कुठे होते माहितीये? आपल्या प्री फ्रंटल कॉर्टेक्समध्ये. आता हे अवघड नाव वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर हा आपल्या मेंदूचा कॅप्टन आहे. तोच नवीन गोष्टी शिकतो, प्लॅनिंग करतो. आणि आपण काय करतो? स्वतःवर टीका करून आपण नकळतपणे आपल्याच कॅप्टनला एका पिंजऱ्यात बंद करून टाकतो. म्हणजे बघा किती विचित्र गोष्ट आहे ही.
मग या दुष्टचक्रातून बाहेर कसं पडायचं? म्हणजेच जर स्वतःवर कठोर होणं कामाचं नाहीये, तर मग उपाय काय? चांगली गोष्ट ही आहे की विज्ञानाकडे याचं उत्तर आहे.
आणि उत्तर इतकं साधं आहे ना, पण प्रचंड प्रभावी आहे. ते म्हणजे स्वतःशी प्रेमाने आणि करुणेने वागणे. जेव्हा आपल्याकडून एखादी चूक होते, तेव्हा स्वतःला दोष देण्याऐवजी स्वतःची समजूत काढायची. ठीक आहे यार, आज नाही जमलं, उद्या पुन्हा प्रयत्न करू. ही जी भावना आहे ना, ती सगळ्यात महत्वाची आहे. आणि इथे विज्ञान आपल्याला एक खूप सुंदर गोष्ट सांगतं. बघा, जेव्हा आपण स्वतःशी प्रेमाने वागतो तेव्हा काय होतं? पहिला म्हणजे कॉर्टिसॉलची पातळी कमी होते, म्हणजे आपला तणाव जातो. आणि त्याची जागा कोण घेतं? तर आपले मित्र हॉर्मोन्स.
हे आहेत आपले हिरो हार्मोन्स, डोपामाइन आणि ऑक्सिटोसिन. आता डोपामाइन काय करतो? तो आपल्याला प्रेरणा देतो आणि ऑक्सिटोसिनमुळे आपल्याला एकदम सुरक्षित आणि पॉझिटिव्ह वाटतं. थोडक्यात काय, तर हे दोन्ही हार्मोन्स आपल्या मेंदूला शिकण्यासाठी आणि नवीन सवयी लावण्यासाठी अगदी तयार करतात.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तो हाच की आत्मकरुणा म्हणजे स्वतःला समजून घेणं हे नवीन सवयी शिकण्यासाठी आपल्या मेंदूची सगळ्यात आदर्श स्थिती निर्माण करतं. हे असं समजा, स्वतःवर टीका करणं म्हणजे शिकण्याच्या दाराला कुलूप लावणं आणि स्वतःवर करुणा दाखवणं म्हणजे तेच दार उघडून मेंदूला शिकण्यासाठी तयार करणं. लक्षात ठेवा, करुणा ही कमजोरी नाहीये, ती एक महाशक्ती आहे.
तर मग पुढच्या वेळी जेव्हा आपल्याकडून एखादी चूक होईल, तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारायचा. आपल्याला आपल्या मेंदूला शिक्षा द्यायची आहे की त्याला काहीतरी शिकवायचंय? निवड आपली आहे.